R S पीचे जे विद्यार्थी आहेत ते आपल्या समोर वाहतुकीचे नियम आहेत त्यांचे पोस्टर आपल्या समोर प्रेझेंट करणार आहेत. तर ते त्यांनी स्वतः तयार केलेले आहेत. ते सिम्बॉल आणि त्यांचे जे कोणते सिम्बॉल आहेत ते तुमच्या समोर प्रेझेंट करणार आहेत.
One way, one way, one way. Pedestrian crossing. Pedestrian crossing. U turn, U turn. This this symbol is falling rocks. This symbol is falling rocks. School ahead, school ahead. Public telephone, public telephone. Both way, both way. Just in place, just in place.
No entry, no entry. Turn right, turn right.
Turn left, turn left.
No parking, no parking.
Very good, three clap. समोर ये, समोर ये, पुढे.
नो पार्किंगचा सिम्बॉल पहिल्यांदा बघायचं आहे, नाहीतर मोटरसायकल असेल तर ट्रॅफिक आरटीओ वाले घेऊन जातील ते.
कार असेल तर त्याला जॅमर लावतात. असे बरेच सिम्बॉल आहेत. जेव्हा आपण रस्त्याने ट्रॅव्हल करणार आहेत तेव्हा आपल्याला त्या सिम्बॉलच्या विषयी माहिती पाहिजे. जर आपल्याला लेफ्टला जायचं तर लेफ्टचा सिम्बॉल आहे. वन वे जिथं दिलाय तिथे तुम्ही वन वे या दिशेने दाखवले तर तुम्हाला याच दिशेने जायचे, तिकडून येणाऱ्या गाडी इकडून येणार नाही. आणि जर तुम्ही गेलात तर पोलीस आहेत. आणि हल्ली काम सोपं झालंय, कारण की आता टेक्नॉलॉजीचा वापर होतोय. कामोठ्यामध्ये पण एंट्री करताना बऱ्याच ठिकाणी हेल्मेट नसेल. आपण जर युट्यूबवरच्या काही व्हिडिओ बघितले तर प्राण्यांना समजतं की जिथे झेब्रा क्रॉसिंग आहे तिथूनच क्रॉस करणार आहेत. पण आपली मानव जाती झेब्रा क्रॉसिंग पुढे असेल ना, तिथून ओव्हर ब्रिज जरी असेल तरी तो तिकडून. आपलं उदाहरण बघायचं असेल तर रेल्वे ट्रॅक, रेल्वे स्टेशनवर ब्रिज दिलेला असतो, रेल्वे क्रॉसिंग ब्रिज, पण बरेच जण त्या ट्रॅकवरनं जायचा प्रयत्न करत असतात, का तर पटकन ट्रेन मी पकडली पाहिजे. या सगळ्या नियमांचं पालन आपल्याला करायचं. सगळे सिम्बॉल आहेत. आर एस पीचा विषय त्याच्यासाठीच आहे, रोड सेफ्टी. तर या सर्व नियमांचं आपण पालन करायचं आहे, जेणेकरून आपला जीव वाचेल, आपलं कुटुंब वाचेल. Thank you.